राष्ट्रवादी पक्ष कुठे एकाकी पडत असेल तर आघाडी घडून आणणे ही माझी जबाबदारी नामदार हसन मुश्रीळ यांचे प्रतिपादन गडिंग्लज मध्ये झाली चंदगड नगर पंचायतीसाठी दोन्ही राष्ट्रवादी मध्ये दिल जमाई वास्तविक आमच्या युतीमध्ये ठरलं होतं की ज्या ठिकाणी युती एकत्र येऊन काम करेल तर एकत्रपणा लढायचं ज्या ठिकाणी आपलं जमणार नाही त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षाला घ्यायचं असेल तर आघाडी करायची आता नगर परिषद मध्ये जर भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस बोलणारच नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेसला एकाकी ठेवणं या जिल्ह्याचा नेता म्हणून माझी जबाबदारी होती की त्यांच्याबरोबर कुणाची आघाडी करून देणं कारण ते स्वतः आमदार होते त्यांचे वडील केल्यादोशी नरसिंह पाटील साहेब आमदार होते बाबासाहेब फोपेकर साहेब आमदार होते आणि मग या दोघांची दोन पक्षाच्या वेगवेगळ्या मध्ये जरी असले तरी पूर्वसभेचे ते एकत्र सगळे कार्यकर्ते आहेत मला आनंद आहे की बाबासाहेब दिवशी बाबासाहेब कोबेकर संघटना आज या निमित्ताने एकत्र येते आणि भविष्यात एकच राहील अशी मी काळ आता राहिल्या आमच्या नगरपालिका तीन कागल गणितज आणि मुळमूड कागलमध्ये आजच संजय बाबा गाडी भारतीय जनता पक्ष यांच्यावर आमची चर्चा होणार आहे आम्ही भारतीय जनता पक्षावर चर्चा करतोय काल मी गणितरला असताना भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेते मंडळींच्या अंतिम टक्का झालेली आहे आणि मुला मात्र आमचेच कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात गेल्यामुळं प्रवीण पाटील तिथं मात्र काही आघाडी भारतीय जनता आवड आहे ज्या ज्या ठिकाणी जमिनीचा आम्ही युती करू त्या ज्या ठिकाणी नंदाने तिथं आघाडी करू चंदीगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकाकी पडून आणि नंदा साथ घेऊन आपण आज राज विकास आघाडी स्थापन केलेली आहे त्याला प्रमुख कार्यकर्ता विधायक म्हणून प्रमुख राहणं आणि त्यांना मोठत नाही नेतृत्व जबाबदारी घेणं यासाठी मी आज उभा राहीलो आपण सर्व आला त्या मनापूर्वक आपले सर्वांचे आभार म्हणून ही आघाडी जशी विजयी होईल यासाठी सर्व कार्यकर्ते जीवाचं राह अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा